जिल्हाधिकारी राहुल कर्विले यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केले यावेळी मनपा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डुयफोडे आदी मान्यवर उपस्थिती होती मुख्य संपादक भारत वानरे सन माय मराठी न्यूज लाईव्ह एक माणूस म्हणून त्यांच्या अधिकार असेल अर्थशास्त्र असेल इरिगेशन असेल स्त्रियांसाठी अनेक लेजिस्लेशन आहेत सिंधुकोट जिल्हापासून स्त्रियांना तर मिळते की त्यासाठी टेनिसी रॅलीच्या तर्फीनं काम होण्याचं जे काही निर्मिती आहे ती असेल आर्थिक प्रॉब्लेम ऑफ रोटीन वाचा ग्रंथ आहे ज्यामध्ये अर्थशास्त्राच्या आजच्या काळाला पडणारे प्रश्न आहे त्याच्यावर उत्तर त्यांनी त्या काळात दिलेले आहे कुठलंही क्षेत्र नाही त्याला त्यांनी व्यापलेलं नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या काळात जे उत्तर देऊ नये आजच्या काळाला सुसंगत आहे की जी काल सुसंगत असण्याची जी जे वैशिष्ट्य आहे ते फार कमी महामानवांना शक्य झालं त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि आजचा जो दिवस आहे हा आपल्यासाठी अत्यंत आनंदाचा अत्यंत अभिमानाचा आणि त्यांचे विचार आहे ते विचार आपल्याला सेलिब्रेट करण्याचा आजचा दिवस आहे मी सर्व तमाम नागरिकांना नंदेडकरांना जयंतीच्या निमित्त भरभरून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संभोवतो धन्यवाद मी विजय झालेल्या आज विकास आघाडीच्या उमेदवारांना ¡Gracias por que